अतिशय सुंदर अशा खुसखुशीत कांद्याच्या पातीच्या वड्या आहेत. चला तर आता आपण मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत कांद्याच्या पातीच्या वड्या. आहेत ना युनिक आणि टेस्टी पण आहेत. इथे आपण एक जोडी कांद्याची पात घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतले मी. कांदे आहेत ते काढून घेतले आणि फक्त पाती आहे तेच घेतलेलं आहे. आता आपण कापून घेऊया बारीक. अशी थोडी थोडी घ्यायची आणि आपल्याला चिरून घ्यायचे बारीक. अशा पद्धतीने आपण सगळे कांद्याची पात आहे ती चिरून घेऊया. हे पहा, छान कांद्याचे पात मी कापून घेतलेले आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पीठ मिक्स करूया. 3 चमचे चण्याचं पीठ आणि जर लागलं ना तर आपण पुन्हा घालू, पण आधी 3च चमचे घालते. 1 चमचा तांदळाचं पीठ, 1 चमचा मीठ घालूया, 2 चमचे मसाला घालूया आपण, घरगुती मसाला आहे आपला. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट, 1 चमचा सफेद तीळ, मूठभर कोथिंबीर घेतली ती पण घालून घेऊया आपण. आणि आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आधी असंच मिक्स करायचं आहे, पाणी घालायचं नाही आपल्याला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला छान. हे पहा, मी मिक्स केलं आहे पण हवी तशी बाइंडिंग येत नाही आहे, म्हणजे गोळा होत नाही, म्हणून मी आणखीन 1 चमचा चण्याचं पीठ घालते याच्यामध्ये. पुन्हा आपण मिक्स करून घेऊया. आता अगदी 2 चमचे आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे लागेल तसं, कारण कांद्याच्या पातीमध्ये पाणी ऑलरेडी जास्त असतं, म्हणजे मॉइश्चर जास्त असतं ना त्याच्यामुळे. आणि आता मस्त असं गोळा होतोय. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. इथे मी ताट घेतलं आहे, ताटावरती आपण थोडं तेल लावून घेऊया. हे बघा, तेल लावून घेतलं आहे आणि हे आपण केलेला बॅटर आहे ना ते आपण ताटावर घेऊया आणि थापून घेऊया वड्या, म्हणजे उकळून घ्यायच्या आहेत वड्या.
आणि असं थापून घ्यायचं. म्हणजे आपल्याला किती जाड किती पातळ हवे ना त्याप्रमाणे आपण थापून घ्यायचं. थोडंसं ना पाण्याचा हात घ्यायचा असा आणि मग थापायचं असं, म्हणजे ना लगेच थापलं जातं, म्हणजे चिकटत नाही आपल्या हाताला. एकीकडे मी पाणी पण तापत ठेवले कढईमध्ये. झालं की नाही मस्त असं. वरून पण आपण थोडे असे तीळ घालून घेऊया, हे छान दिसतात तळल्यानंतर, खूप सुंदर दिसतात. थोडासा हात फिरवूया. हे बघा कढईमध्ये पाणी देखील आपलं तापलेलं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया. आता आपण झाकण ठेवून 10 मिनटं शिजू देऊया. वाफेला ठेवून आपले 10 मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. हे बघा पाहू शकता झालेले आहे व्यवस्थित. आता आपण गॅस बंद करूया आणि ते गार झाले ना की मग आपल्याला वड्या काढायच्या आहेत. हे बघा आपल्या वड्यांचं मस्त असं गार झालं आहे. आता आपण कापून घेऊया. सुरीला ना मी थोडासा पाणी लावलं आहे किंवा तुम्ही तेल देखील लावू शकता. जशा आकाराच्या हव्यात ना आपल्याला चौकोनी किंवा शंकरपाळीच्या आकाराच्या अशा आपण कापून घ्यायच्या. मी चौकोनीच काढते. हे बघा वड्या मी कापून घेतल्यात. आता आपण काढून घेऊया. असा काळवेता आतमध्ये घुसवायचा म्हणजे ते अगदी व्यवस्थित निघतात. हे बघा आता आपण तळून घेऊया. तळण्यासाठी मी तेल तापत ठेवलं आहे आणि आपण फ्रीजमध्ये व्यवस्थित 8 दिवस हे स्टोअर देखील करू शकतो. तेल तापलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये वड्या घालून घेऊया. जेवढ्या आपल्या तेलात राहतील तेवढ्या आपण घालून घेऊया. आणि गॅस मी मीडियम ठेवलेला आहे. व्यवस्थित दोन्ही बाजूने आपल्याला खरपूस तळून घ्यायचं आहे. हे बघा मस्त अशा आपल्या खरपूस तळून झालेल्या आहेत वड्या. आता आपण काढून घेऊया. पुन्हा आपण दुसऱ्या तळून घेऊया. या देखील आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत. आता आपण काढून घेऊया.
मस्त अशा खमंग खुसखुशीत वड्या आपल्या रेडी झालेल्या आहेत. आहे की नाही झटपट होणाऱ्या आपल्या कांद्याच्या पातीच्या वड्या? तर तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा की तुमच्या वड्या कशा झाल्या त्या. मी काय केलं, जेवढ्या आपल्याला हव्या होत्या ना तेवढ्या मी तळून घेतल्या आणि ज्या उरलेल्या आहेत त्या आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या. अशा डब्यामध्ये, एखाद्या डब्यामध्ये आपण अशा व्यवस्थित ठेवून द्यायच्या. त्या 8 दिवस राहतात छान. जेव्हा हव्या तेव्हा आपण तळू शकतो. झाकण मारून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. कांद्याच्या पातीच्या वड्या तुम्हाला कशा वाटल्या त्या मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.